माता सीता तपश्चर्या करत असताना त्यांच्या घामाचे थेंब पृथ्वीवरती पडले आणि मग त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली, अशी एक पौराणिक आख्यायिका आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बेलपत्र भगवान शिवशंकरांना अर्थात भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. आपण बघतो की श्रावणाच्या पवित्र महिन्यात आपण खूप सारे बेलाचे उपाय करत असतो. श्रावण महिन्यात बेलपत्राचं झाड लावणं हे खूप शुभ मानलं जातं. बेलाच्या झाडालाच बिल्ववृक्ष असं देखील म्हटलं जातं. असं मानलं जातं की बेलाचं झाड लावल्यामुळे जीवनात सुख येतं, समृद्धी येते. तर बेलाचं झाड घरापुढे असणं शुभ आहे की अशुभ? त्याचबरोबर बेलाचे रोप लावण्यासाठी काही नियम आहेत, तर ते नियम कोणते याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे बेलाचं झाड घराजवळ लावायला चालतं की नाही याबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सोमवार असो, प्रदोष असो किंवा मग दररोजच भगवान शिवशंकरांची आराधना करतो. भगवान शिवशंकरांची आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट हे नाहीसे होतात. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी खूप काही करण्याची गरज नसते. साधं एक तांब्याभर पाण्याने अभिषेक केला तरी भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. म्हणूनच त्यांना भोळा महादेव असं म्हटलं जातं. याच भोळ्या महादेवाला देवांचा देव महादेव यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही तुमच्या घराजवळ बेलाचं वृक्ष देखील लावू शकता. श्रावण महिन्यात हे वृक्ष लावलं तर त्याचं पुण्य तुम्हाला दुप्पट मिळेल. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की घराजवळ बेलाचं झाड लावणं खूप शुभ मानलं जातं, कारण भोलेनाथांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच ज्या घराजवळ बेलाचं झाड असतं त्या घरातील प्रत्येक सदस्यावर भगवान शिवशंकरांची कृपा असते आणि भगवान शिवशंकर धन, सुख आणि समृद्धीचे आपल्याला आशीर्वाद देत असतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या घराजवळ श्रावण महिन्यात बेलाचं झाड लावायचं ठरवलं तर वास्तुशास्त्रानुसार आपल्याला काही गोष्टींचं लक्षात ठेवायचं आहे आणि त्या नियमांनुसार आपल्याला ते बेलाचं झाड लावायचं आहे. तर बेलाचं झाड लावायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची आपण आता माहिती जाणून घेऊया. वास्तुशास्त्राचा अभ्यास करून वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार जर बेलाचं झाड तुम्हाला लावायचं असेल तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पश्चिम दिशेला बेलाचं झाड लावणं हे खूप फायदेशीर मानलं जातं.
घरातील नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्ही घराच्या अंगणामध्ये बेलपत्राचं झाड पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावू शकतात. त्यामुळे काय होतं, घरात सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. घरातील एखाद्या सदस्याला चंद्रदोष सांगितलेला असेल, एखाद्या सदस्याच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर त्यावरती रामबाण उपाय म्हणून तुम्ही आपल्या घराजवळ अंगणात उत्तर किंवा पश्चिम दिशेला बेलाचं झाड लावायचं आहे. त्यामुळे घरातील सदस्यांना चंद्रदोषापासून आराम मिळतो असं सांगितलं जातं. आपल्या घराजवळ बेलाचं झाड आपण लावलं तर आपण त्याची दररोज पूजा केली पाहिजे. दररोज संध्याकाळी त्या झाडाजवळ आपण दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तो थोडासा लांब ठेवायचा, म्हणजे त्या झाडाला त्या दिव्याच्या उष्णतेचा काही त्रास होणार नाही. आणि जेव्हा श्रावण महिना असेल तर श्रावण महिन्यात त्या वृक्षाची आपण दररोज पूजा करायची आहे, ते खूप शुभ मानलं जातं. आणि बेलाच्या झाडावरती आपल्याला लाल धागा किंवा कलावा बांधायचा आहे. असं केल्यामुळे कुंडलीत जर राहूचा काही अशुभ प्रभाव असेल, राहू दोष असेल तर त्या कुंडलीतील राहूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. बेलाच्या झाडाच्या मुळाशी आपण तो लाल धागा किंवा कलावा बांधायचा आहे. श्रावण महिन्यात बांधा किंवा एखाद्या सोमवारच्या दिवशी तो धागा आपल्याला बेलाच्या झाडाच्या मुळाशी बांधायचा आहे. आणि तो धागा बांधल्यानंतर नियमित त्या बेलाच्या झाडाला सकाळी पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे जर तुम्हाला पितृदोषाचा काही त्रास असेल, कुंडलीत पितृदोष सांगितलेला असेल तर त्यामुळे जे काही त्रास तुम्हाला होत असतील तर पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून देखील तुम्हाला आराम मिळेल. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार चतुर्थी, अष्टमी, नवमी आणि चतुर्दशी अमावस्या या तिथींना बेलाचं पान आपल्याला तोडायचं नाही आणि सोमवारी देखील बेलपत्र तोडणं टाळायचं आहे. तुम्हाला सोमवारच्या पूजेसाठी बेलपत्र लागणार असतील तर ते तुम्ही एक दिवस अगोदरच तोडून ठेवू शकता. घराजवळ बेलाचं झाड लावणं खूप शुभ मानलं जातं. बेलाच्या झाडाचे धार्मिक फायदे तर आहेच, पण त्यासोबतच बेलाच्या झाडामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म देखील आहेत. बेलाच्या झाडामध्ये भगवान शिवशंकर वास करतात, त्यामुळे घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या व्यक्तीची होते. फक्त जेव्हा मासिक पाळी असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर तेव्हा आपण काळजी घ्यायची आहे, त्या बेलाच्या झाडाला चुकूनही स्पर्श करायचा नाही. औद्योगिक परिसर असेल, व्यावसायिक परिसर असेल किंवा निवासी परिसर असेल, कोणत्याही ठिकाणी तुम्ही बेलाचं झाड लावू शकता. फक्त त्याचं पावित्र्य आपण राखायचं आहे, कारण बेलाच्या झाडामध्ये सर्वात शक्तिमान देवांचे देव महादेव यांचा वास असतो. म्हणून तुम्ही कुठेही बेलाचं झाड लावलं तरी त्याचं पावित्र्य आपण राखायचं आहे, म्हणजे त्या बेलाच्या झाडाचे सर्व फायदे आपल्याला पुरेपूर मिळतात. बेलाच्या झाडामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते, त्याचबरोबर धार्मिक फायदे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यासाठी देखील बेलाचं झाड हे खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड नसेल, तुम्हाला त्याची पवित्रता जर राखली जाणार असेल तर नक्कीच घराच्या उत्तर किंवा पश्चिम दिशेला एक तरी बेलाचं झाड लावा, म्हणजे तुम्हाला त्याचे पुरेपूर फायदे मिळतील. आता तुमच्या मनातील शंका दूर झाली असेल की घराजवळ बेलाचं झाड लावलं पाहिजे की नाही, वास्तुशास्त्रानुसार असे कोणते नियम आहेत की जे पाळून आपण बेलाचं झाड लावू शकतो, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. बेलाचं झाड हे खूप फायदेशीर आहे. बेलपत्र महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण वापरतो, तर बेलपत्र आपल्याला बाहेरून घेण्याची गरज पडणार नाही. घरीच बेलाचं झाड असेल तर आपण घरीच बेलपत्रांचा उपयोग करून भगवान शिवशंकरांची पूजा करू शकतो. दररोज सकाळ संध्याकाळ न विसरता बेलाच्या झाडाजवळ दिवा लावायचा, त्याची पूजा करायची. दररोज सकाळी त्या बेलाच्या झाडाला पाणी देखील अर्पण करायचं असतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेलाचं झाड घराजवळ लावावे की नाही, त्याचे काय फायदे आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या घराजवळ बेलाचं झाड आहे की नाही कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.